बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा. आमच्या मागण्या पुऱ्या करा, आमच्या मागण्या पुऱ्या करा.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण जे ह्यांचं दोन तीन महिन्यापूर्वी पण इकडे पावसाळ्या अधिवेशनामध्ये सुद्धा आंदोलन होतं आणि त्याच्यानंतर मग ह्यांचे जे हे सगळे लोक आहेत, ह्यांचे जे झोपड्या आहेत त्या जाळलेल्या आहेत एस आर एच्या नावाखाली. तर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, मागच्या वेळेला पण आंदोलन होतं आणि अजूनपर्यंत काय आहे त्या मागण्या काही मान्य झालेल्या नाहीयेत तुमच्या, काय सांगाल?
मी सखाराम वामन रणपिसे, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि जे आज पाच महिने होऊ घातलेले राजेंद्रजी साळवे सर, मांजरी कृती नगर या आंदोलनाचे अध्यक्ष आहेत ते साळवे सर, आणि गेले पाच महिन्यापासून आम्हाला न्याय मिळत नाही आहे आणि ज्या लोकांचे स पूर्णपणे संसार उद्ध्वस्त झालेला आहे तो पूर्णपणे संसार उघड्यावर आहे. पावसाळ्यात त्यांनी गेले दोन चार महिने पावसाळ्यात पाण्यात काढले, तरी पण आम्हाला दोन माणसं आमचे मेलेत त्याच्यात, तरी पण एक रुपया प्रशासनाने किंवा तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, हे राजकीय षडयंत्राखाली याला दबावाखाली आतापर्यंत आम्हाला मुख्यमंत्र्याच्या सहायता निधी मिळ असतो तो निधी आम्हाला मिळालेला नाही. आमची एवढीच मागणी, मागच्या टायमाला देखील आम्ही आंदोलन केलं, तीव्र आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आमची फक्त आम्हाला आश्वासनावर बोलणं करतात आणि आज देऊया उद्या देऊया, पण आमचा एक आजचा जो आमचं ठिय्या आंदोलन आहे त्या ठिय्या आंदोलनाचं आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या आमच्या झोपडपट्ट्यात जे काही शंभर घरं जळालेले आहेत ते पूर्ण आमचे जे काही पैसे मिळणार आहेत, जे काही सहायता निधी आहे ते लवकरात लवकर आम्हाला दोन दिवसात मिळवून देण्यात यावा, नसता याच्या पलीकडे आम्हाला इथं आमरण उपोषण करण्याची वेळ नाही येऊ देऊ अशी प्रशासनाने अशी दखल घ्यावी अशी मी सर्व चॅनलच्या माध्यमातून सांगतो. नसता आम्हाला सहाशे सतरा लोकांना इथं येऊन आम्हाला आंदोलन किंवा समजा उपोषण करावं लागणार किंवा शंभर घराच्या लोकांना उपोषण करावं लागेल, कारण की आम्ही प्रत्येक गोष्टीला आज आमच्या गोष्टीत आंदोलन करत असताना पाच महिने झाले तरी पोलीस प्रशासन किंवा महानगरपालिका एस आर ए हे नुसते टाळाटाळी करतात. याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उप उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
कधी तुमचे जेव्हा घर जाळले आणि कोणत्या महिन्यामध्ये जाळले, साधारण किती महिने झाले?
एप्रिल महिन्यात.
अच्छा, एप्रिल महिन्यात. कोणी जाळले काय माहिती आहे?
ते अचानक म्हणजे सव्वा पाचच्या दरम्यान मध्ये आग लागली होती.
रात्रीच्या वेळी, म्हणजे पहाटे.
हा, रात्रीच्या वेळी, सकाळी पहाटे.
अच्छा,
आणि आग लागली असताना आम्ही सर्व लोक सकाळी कामाच्या गडबडीत होतो. अचानक एक दोन घराला लागली आणि स्फोट सुरुवात झाली. त्याच्यामुळे कोणाला काय भाबवून गेले होते, ज्याचा त्याचा जीव वाचवायचा पडला होता लोकांना, त्याच्यामुळे लोक घराच्या बाहेर पडले. त्याच्यानंतर अग्निशमन हे सर्व काही प्रशासकीय जे काही लोक आम्हाला मदत करण्यासाठी आले, पण आम्हाला ज्या घरं जळाले त्या घराची कुठलीही मदत मिळाली नाही. ही आमची कळकळीची विनंती आहे की आंबेडकर वसाहतील पुणे येथून आम्ही दोन वेळेस आंदोलन इथं केलेलं आहे. पुणे चौदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीमधून सर्व काही आम्ही ठिय्या आंदोलन मांडून बसलेलो आहेत. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही तो आझाद मैदानावरून जाणार नाही.
जेव्हा सर म्हणतात की आता शंभर जे लोक आहेत ती रस्त्यावर आलेली आहेत आणि ते तेव्हा नंतर मग मदतीसाठी आपण प्रथम कोणाकडे कोणाला गाठलं?
आम्ही भरपूर जणांकडे गेलो, कलेक्टरकडे गेलो, कमिशनरकडे गेलो, टाळाटाळ करतात. मग आम्हाला खोटं सगळं देतात. इथं आरगुंटे साहेब आहे, अं, आरगुंटे साहेब आहे, आपलं ते काय अं, गावटे सर आहेत, परदेशी साहेब आहे, ह्यांना सगळ्यांना जाऊन मी शंभर वेळा इथे चक्रा मारल्या सर, पण ह्या आमची दखल घेत नाही. ह्यांच्या पाठीमागे कुणाचा तरी हात असणार. आमच्या गरीबाला झोपीत आग लावली. आमचे दोन व्यक्ती तिथं गेलेले.
अच्छा, दोन व्यक्ती मृत पावले.
हा हा आणि तरी यांना एक लाख रुपये दिले फक्त एक जणाला मदत. अजून आम्हाला मदत भेटलेली नाही, काहीच नाही मॅडम.
आता ताई कुठे राहताय, कुठे संसार थाटायचा? आता रस्त्यावर संसार थाटायची वेळ आहे.
रस्त्यावरच आहे, रस्त्यावर आहे, रस्त्यावर.
कुठे राहताय पण?
आंबेडकर वसाहत, चंदननगर,
अच्छा, तिथेच रस्त्यावर झोपडी बांधून वगैरे.
झोपडी बांधून.
तुमचं पण घर गेलंय, काय सांग?
नाही, माझं घर तर नाही गेलं, माझं घर आहे, पण बाकीचे जेवढे आलेले आहेत ना त्यांच्या घराला जेव्हा आग लागली ना पहाटेच्या सुमारी, या सर्ववाल्यांनी आमच्यावर लय दबाव टाकला की तुम्ही इथून हटवा आणि त्यांना बिल्डिंग बांधायला जागा द्या. जेव्हा आम्ही मना केलो, विरोध केलो, तेव्हा ती आग लावली गेली. त्याच्यात आमचे दोन लोक मेले आणि त्याच्यानंतर हे सगळे लोक उघड्यावर आहे. आता बी पावसात आहे ना एक असं कागद बांधून राहते ते. ह्यांना अजून का भेटत नाही यांचं मदत? सरकार काय झोपी गेलेले आहेत का? आम्ही वारंवार
आझाद मैदानात किती दिवसापासून आंदोलन चालू आहे?
आझाद मैदानाला आज सकाळी आलोय, त्याच्या आधी आम्ही एकदा आलतो, मग
हम्म.
एकदा नाही, दोनदा आलतो आम्ही.
पण घर
तीन तीनदा
तीनदा झाले, तीनदा झाले.
जागेवर.
तेच ना, त्याच्या आधी एकदा आलो, त्याच्या आधी एकदा आलो, हे आता परत आलो. मग आता आम्ही असं तिथून आज काल रात्री पाऊस किती होता ताई, तेवढ्या पावसातून हे लोक सगळे तसे पावसात भिजत इथं आलेले आहेत काहीतरी न्याय मागायला, का की त्यांची कुडी जळाली, त्यांच्या कुडीसाठी काहीतरी मदत मिळावं. सरकार सगळ्यांना मदत करते, आम्हालाच का करत नाही ह्याचा आम्हाला अजून कळलेलं नाहीये. का की कोण लोक दबाव आणतात, काही एस वाले आणतात का पुढारी आणतात का कुणी आणतात, कुणीतरी दबाव टाकतात आणि काहीतरी एक बोलतात. आमचं आम्हाला हक्क आहे, आमच्या घर जळालेले आहेत, आम्हाला त्याची मदत मिळाली पाहिजे.
त्या बिल्डरने आमचा आग लागलेला आहे. माझं पोरं मेल्यात, ही मेल्यात, आम्ही उघड्यावर आहे ते आम्हाला काहीच जळून भस्म झालेला आहे त्या. हा, दहा वेळा जायचं, दहा वेळा जायचं. हा, माझं एक सोडून दोन दोन तीन माणसं मेल्या तिथं. हा, काय द्यायचं आपल्या गरीब माणसाला पटक्यानं उरकून अन आज देईन उद्या दे, नुसतं गाडं मेलं हेरपट्याने आणि शुमरू मेलंय व वजाने असं चाललंय.
पाच महिने झाले हे चालू.
आज उद्या, आज उद्या, आज उद्या नुसतं लिहून घ्यायचं, पाठवून द्यायचं, लिहून घ्यायचं. नाहीतर आज ना दिलं ना का नाही मी काडी ओढून असं इथंच मरणार मी. हा, मी जाणार ना पैसे दिले बिगर. डायरेक्ट मी काडी ओढून घेणार मी. माझं पोरं मेलं, समजा मेल्यात, दखल घेत नाही त्या मोठ्या मोठ्या माणसं. आम्ही रडत पडत आहे त्या. आता वीस दिवस, हा, मग आता चार पाच महिने झालं माझा पोरग मेलं, सून गेला, एक दोन माणसं मेल्या, शंभर घर जळाल्यात.
जळालेल्या घरांचा मोबदला द्या अशी या लोकांची मागणी आहे. अनेक कितीतरी दिवसांपासून पावसाळी अधिवेशनामध्ये पण यांचं म्हणणं आहे की आम्हाला मदत करा, पण तरी पण फक्त मौखिक आश्वासन दिलेलं आहे. अजूनपर्यंत काही यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. मागणी फक्त एवढंच आहे की आमची घरं जळाली आहेत, कोणीही घरं जाळली असतील तर आमच्या घरांना मोबदला जा. जेव्हा घराला आग लागली होती तेव्हा आकस्मिक दुर्दैवी दोघा जणांचा मृत्यू झाला आणि त्याच्यापैकी फक्त एकाच जणाला एक लाख रुपयाची फक्त मदत देण्यात आली आणि दुसरे जे मृत पावलेले आहेत त्यांना अद्याप अजूनपर्यंत मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.